या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
महत्वाच्या रेल्वे गाड्या रद्द तर काही रेल्वे गाड्यांचे मार्ग बदल करण्यात आल्यानं रेल्वे प्रवाशांची मोठी गैरसोय होताना दिसून येते.
सोलापूरहून पुणे आणि मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी एकवीस ते पंचवीस जानेवारी हा कालावधी अक्षरशः त्रासदायक ठरतो आहे. पुणे विभागातील दौंड काशी दरम्यान सुरू असलेल्या दुहेरीकरणाच्या कामामुळं सोलापूर पुणे मुंबई मार्गावरील रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली आहे. हुतात्मा, इंद्रायणी, उद्यान, कोणार्क, सिद्धेश्वर, हैदराबाद, चेन्नई मुंबई, नागरकोईल मुंबई यासारख्या प्रमुख गाड्यांना मोठ्या प्रमाणात वेटिंग लिस्ट आणि थेट रिग्रेट दाखवण्यात येत आहे. परिणामी सोलापूरकर प्रवाशांची मोठी तारांबळ उडाली आहे. या गोंधळात भर म्हणजे चोवीस आणि पंचवीस जानेवारी रोजी सोलापूर पुणे हुतात्मा एक्सप्रेस रद्द, तर पुणे सोलापूर पुणे धावणारी इंद्रायणी अर्थात इंटरसिटी एक्सप्रेस पंचवीस जानेवारी पर्यंत पूर्णतः रद्द करण्यात आली आहे. याचा सर्वाधिक फटका रोज प्रवास करणाऱ्या कर्मचारी, विद्यार्थी, व्यावसायिक तसंच उपचारासाठी जाणाऱ्या रुग्णांना बसतो आहे.